स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये तुमची जी शिवसेनेच्या माध्यमातून होणारी जी नियोजन आहे, या संदर्भामध्ये मी विचारू शकतो, तर तुम्ही काय त्याबद्दल बोलू शकता ते मला तुम्ही सांगावं.
आम्ही वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब तथा आमच्या पक्षाचे मुख्य नेते, या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये या लातूर जिल्ह्यातीलच लातूर तालुक्यातील ही शिवसेना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वाढत आहे. वेगवेगळ्या पक्षातून या शिवसेनेमध्ये लोकांचे प्रवेश होत आहेत आणि आता होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, या निवडणुकीमध्ये आमचे जी काही वरिष्ठ ठरवतील, जर समजा आम्हाला सन्मानपूर्वक जर युती झाली तर आम्ही त्यांच्या आमचे जी वरिष्ठ सांगतील आम्हाला, बाबा आपण आपली युती करायची आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही युतीसाठी तयार आहोत. अन्यथा जरी आमची युती नाही झाली तर आमच्या जे काही जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गण असतील, त्या गणामध्ये आमच्याकडे भरपूर इच्छुक उमेदवार आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही ताकदीनिशी उमेदवार उभे करून आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाही स्वबळावर सध्या लढण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
धन्यवाद सर. मी यानंतर समाधानजी शितोळे सरांना विचारतो की मागासवर्गीयाचं तुमच्याकडं पद आहे सर, तर मागासवर्गीयांना नेमकं कुठल्या पद्धतीनं या इलेक्शनमध्ये न्याय मिळवून तुम्ही देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, या संदर्भात आम्ही तुमचे विचार विचारतो.
जय महाराष्ट्र. नक्कीच लातूर तालुका सर पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मागासवर्गीयांच्या राखीव उमेदवारी आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, त्या ठिकाणी आपण नक्कीच असे तगडे उमेदवारांची तयारी ठेवलेली आहे की ज्या ठिकाणी आपण उमेदवार दिलेत नक्कीच ते निवडून येतील. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण देत असताना उमेदवारांना जसं राजकुमारनी सांगितलं त्या पद्धतीनं सर्वसामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील उमेदवारांना आम्ही संधी देणार आहोत. पैसेवाल्या उमेदवारांना तर कुणीही संधी देतं, परंतु गरीब कुटुंबात उमेदवारी देणं ही फक्त शिवसेनेच्याच रक्तामध्ये गुण आहे. एखाद्या सायकलवाल्याला सुद्धा आमदार करायची ताकद ही शिवसेनेतच आहे. त्याच पद्धतीनं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याला निवडून आणण्याची ही ताकद फक्त शिवसेनेमध्ये आहे. एवढंच मी बोलतो. येणाऱ्या काळामध्ये आमचा नक्कीच विजय होईल, युती होईल किंवा नाही होईल, परंतु सध्याच्या स्थितीला आमचे सर्व उमेदवार हे जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं तयारीत आहेत आणि मैदानात यायला तयार आहेत. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद सर.